इथे मी रात्रीचीच उद्याची तयारी करून ठेवत आहे. ही चवळी घरून आलेली आहे, शेतातली आहे, तीच मी निवडत आहे. पण या चवळीतलं मला दाणे घेऊ की पूर्ण शेंग घेऊ हेच काही समजेना, कारण वरच्या साली जाड वाटत होते त्या आणि आतमध्ये त्याच्यात <laughs> दाणे नव्हते. तर शेवटी मी असंच करत करत ती चवळी निवडली. काही दाणे घेतले, काही पूर्ण सालीसहित घेतली. पण इतकी टेस्टी आहे ही चवळी, खूप छान लागत होती. गावरान नव्हती पण टेस्ट खूप छान लागत होती. भाजी आजच खाल्ली मी भाजी त्याची. तर कसं असतं, हे गावावरून एक हाती येतं, डायरेक्ट रानातनं आपल्या घरात येतं, त्याच्यामुळे त्याला टेस्ट असते. आणि जेव्हा आपण बाजारातून घेतो तेव्हा ते खूप ठिकाणी गाड्यातून हातातून फिरून आलेलं असतं, त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ती बदलत असावी असं मला वाटते. आणि नंतर मी रात्रीचेच उडदाची डाळ आहे एक कप भरून मी भिजत घातलेली आहे, कारण मला उद्या करायचे होते उडीद वडे. तर रात्रीचीच मी भिजत घालून ठेवली. तर हा व्हिडिओ कालचा आहे आणि आता तो तुम्ही उद्या बघणार आहे, म्हणजे बुधवारचा व्हिडिओ आहे आणि तो तो तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल. तर इथं दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी आलेली आहे किचनमध्ये. तर स्वागत आहे तुमचं ब्लॉग विथ संगीतामध्ये आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं मी सकाळी उठले उठल्याच स्वयंपाकाला लागली होती, कारण मला माझ्या बहिणीच्या मुलाला डबा द्यायचा होता, त्याला आठ वाजताचं जायचं होतं. त्याच्यासाठी मी पहिले उठलं की स्वयंपाकालाच लागलेली आहे, काही केलेलं नाही आहे. तसंच मी <laughs> स्वयंपाकाला हातपाय तोंड धुवून मी स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि ही चवळी होती जी मी काल निवडून रात्री ठेवली होती, ती चवळी अतिशय चविष्ट अशी ही चवळी आहे. नंतर कणिक मळल्यानंतर भाजी केलेली आहे, एका साईडला भाजी चपात्या झालेल्या आहेत, त्याला डबा भरून दिलेला आहे, चहा वगैरे झालेला आहे, दूध तापायला ठेवलेलं आहे. आणि हे जे मी भिजत घातलेली उडदाची डाळ होती, नंतर मी आंघोळ वगैरे करून आलेली आहे. आणि ही जी उडदाची डाळ भिजत घातली होती रात्री, ती मी स गाळून घेतली, म्हणजे त्याच्यातलं पाणी काढून घेतलं. आणि आता ही मी मिक्सरला एकदम बारीक थोडं थोडं पाणी घालून ही वाटणार आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं थोडंसं पाणी घालत घालत एकदम बारीक वाटायची आहे. तर ही मी वाटत वाटत त्याला एक दोन चमचे एक दोन चमचे कर असं करत करत मी ही डाळ पूर्ण अशी एकदम बारीक वाटून घेतली आणि एका पातेल्यात मी ही डाळ काढून घेत आहे.
अशीच मी ही सगळी डाळ वाटून घेतली. आणि इथं बघा हे मिक्सरमध्ये मी पाणी टाकलेलं आहे, कारण ही उडदाची डाळ खूप चिकट असते आणि मिक्सरला जर चिकटली तर ती निघत नाही. तर मग मी असंच करत असते, इडलीचं किंवा उडीद वड्यांचं वगैरे वाटलं तर पाणी टाकायचं आणि एक दोन तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याच्या आतमध्ये ब्लेडच्या साईडला जे चिकटलेलं असतं ते पूर्ण निघून जातं. तर मी त्याच पद्धतीने नेहमीच काढत असते, तर तसं मी काढून घेतलं. नंतर हे जे उडदाचं वाटलेलं पीठ होतं ते मी इतकं फेटून घेतलं की त्याला तीन चार मिनटं लागले. खूप म्हणजे खूप मेहनत लागली या पीठ फेटायला. आणि हाच एक म्हणजे की खूप महत्त्वाची स्टेप आहे, ज्याच्यामुळे आपले जे उडीद वडे किंवा दहीवडे आहेत तर ते एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ कापसासारखे होणार आहेत. तर मी याला खूप फेटलं, इतकं फेटलं की माझे हात दुखायला लागले, इतकं फेटलं मी. आणि बघा फेटल्यावर आपल्याला जो पाण्यात टाकला तर तो गोळा असा पटकन वरती आला पाहिजे, आपल्याला इतकं फेटून घ्यायचं आहे. तसंच मी ते फेटून घेतलं आणि नंतर अर्धा तास रेस्टसाठी ठेवून दिलं, म्हणजे ते छान फुलेल. तोपर्यंत मी इथं गोड चटणी, आंबट गोड जी चटणी असते ती करून घेत आहे. त्याच्यासाठी मी चिंच अगोदरच उठल्या उठल्या भिजवली होती, रात्री भिजवली तरी चालते, तीच मिक्सरमध्ये मी टाकून फिरवून घेतली आणि गाळून त्याचा चोथा काढून घेतलेला आहे. चिंचेची चटणी करून ठेवली तर आपल्या घरात महिनाभर अशी छान टिकते. नंतर आपल्याला पाणीपुरी, भेळ वगैरे कुठल्याही पदार्थात वापरण्यासाठी ती तयार असली की पटकन वापरता येते. चिंचेच्या डबल गूळ घालायचा आहे किंवा चिंच किती आंबट आहे त्याप्रमाणे गूळ घालायचा आहे. आणि मग मी त्याच्यात गूळ घालून घेतला आणि गॅसवर ठेवलेली आहे. आता या चटणीचा रंग तुम्हाला बदललेला दिसत आहे, कारण गुळामुळे त्याचा रंग लगेच बदलला उकळलं की. आणि त्याच्यात मी थोडेसे मसाले म्हणजे लाल तिखट आहे, जिरे पावडर आहे, काळं मीठ आणि साधं मीठ असं मी मसाला याच्यात टाकलेला आहे. आणि छान मस्त असा सुगंध सुटला होता या चटणीचा. आणि थोडीशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती थोडी घट्ट होईल, जास्त पण शिजवायची नाही आहे. नंतर थंड झाल्यावरती एकदम पातळ असली तर, दिसत असली तर ती नंतर थोडीशी घट्ट होते. आणि नंतर मी दही वड्यासाठी इथं दही तयार करत आहे. जे दही मी विकत आणलं होतं, घरचं दही नव्हतं हे, आणि ते मी स्ट्रेनरवर ठेवलेलं आहे आणि ते मी गाळून घेत आहे. आणि त्याची बघा एकदम स्मूद असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे या दह्याला. आणि छान मस्त असं हे दही मी फेटून घेतलं. त्याच्यात पिठी साखर घालून घेणार आहे. पिठी साखरेऐवजी आपली जी नेहमीची साखर आहे ती वापरली तरी चालते. आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेते, कारण जास्त घट्ट वाटलं मला म्हणून मी पाणी घातलं. जास्त पण पाणी घालायचं नाही, पातळ जास्त करायचं नाही. तर थोडीशी आवश्यकता होती पाण्याची म्हणून मी टाकून घेतलं आणि कसं झालं आहे ते बघितलं मी चाखून, कारण आपल्या महिलांना ही सवय असते की तिखट मीठ व्यवस्थित आहे का, गोड व्यवस्थित आहे का, त्याचप्रमाणे मी पण केलं. नंतर मी इथं कढई ठेवलेली आहे, वडे तळून घेण्यासाठी तेल टाकलेलं आहे आणि साईडला इथं बघितलं मी अगोदर तेल तापले का, अजून तेल तापायला वेळ होता, तोपर्यंत मी इथं साईडला कढईत पाणी ठेवलेलं आहे. जे वडे टाकायचे आहेत तर तळल्यानंतर त्याच्यात एक दीड चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. हिंगामुळे पोटाला आपल्या बाधत नाही म्हणून हिंग टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं तेल तापलेलं आहे. कढईतलं पाणी जे आहे ते आपल्याला उकळायचं नाही किंवा खूप गरम करायचं नाही, फक्त कोमट करायचं आहे, जास्त उकळायचं किंवा जास्त गरम करायचं नाही. नंतर मी तो गॅस बंद केला पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर आणि इकडं तेल तापलं तर मी छान बघा असे वडे याच्यात टाकून घेतलेले आहेत. मस्त गोल गरगरीत असे हे वडे एकदम हलके हलके झालेले आहेत. हे जे वडे आहेत उडदाचे तर ते मस्त असे गोल गरगरीत झालेले आहेत. फेटल्यामुळे छान त्याला हलकापणा आलेला आहे. मध्ये मध्ये हलवत फिरवत मी छान असे हे गोल्डन ब्राऊन करून वडे घेणार आहे. मध्ये मध्ये फिरवलं मी, काट्याने फिरवलं, झाऱ्याने फिरवलं, कारण त्या तेलाची जी आच आहे किंवा पूर्ण वड्याला सगळीकडून व्यवस्थित लागले पाहिजे म्हणून मी थोडं मध्ये मध्ये फिरवत असे छान वडे तळून घेतले आणि काढून पण घेतले. असेच मी सगळे वडे वडे तळून घेते. दुसरी बॅच मी कढईत तळायला टाकल्यानंतर ही जे अगोदर तळून ठेवलेले वडे होते ते मी या कोमट पाण्यात घालून घेणार आहे. जास्त गरम नकोच आहे पाणी, मी अगोदरच सांगितलं त्या त्याप्रमाणे फक्त आपल्याला कोमट पाणी करायचं आहे. आणि हे वडे याकडे या पाण्यात तुम्ही कमीत कमी अर्धा तास तरी भिजवायला पाहिजेत, म्हणजे ते छान असे सॉफ्ट होतात. जास्तीत जास्त तुम्ही एक दीड तास पण या पाण्यात तुम्ही ठेवू शकता. आणि हे वडे वरती तरंगतात म्हणून ते तरंगू नयेत आणि छान भिजले जावेत म्हणून मी त्याच्यावर थोडंसं वजन ठेवलं प्लेटचं, म्हणजे आता ते छान मुरतील पाण्यात. तोपर्यंत मी मार्केटमध्ये जाऊन पुदिना आणि कोथिंबीर घेऊन आली हिरवी चटणीसाठी. तर एक कप पुदिना, एक कप कोथिंबीर आणि थोडा लिंबाचा रस, दोन मिरच्या, तीन चार लसूण पाकळ्या आणि मीठ, तर हे घालून मी वाटून घेणार आहे. आणि हे बर्फाचं पाणी, बर्फाचं पाणी याच्यासाठी की आपला जो चटणीचा रंग आहे तो कायम राहावा हिरवागार, त्याच्यासाठी मी हे बर्फाचं पाणी वापरलेलं आहे. कारण हिरवी चटणी थोडा वेळ झालं की ती नंतर काळी पडते, तर ती काळी पडू नये म्हणून मी इथं बर्फाच्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर हिरवी चटणी पण माझी तयार झाली तोपर्यंत हे वडे एकदम पाण्यात छान मस्त असे मुरलेले आहेत. तोपर्यंत जवळजवळ इथं एक तास झालेला होता, एक ते दीड तास झाला होता हे वडे मी पाण्यात टाकून, तर ते मी आता काढून घेणार आहे आणि आता ते प्लेटमध्ये मी ते सर्व करणार आहे वडे.
हे वडे दोन्ही हाताच्या मध्ये थोडे हलके प्रेस करून आपल्याला हा अलगद त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावर मी जे गोड दही बनवलं होतं तर ते टाकून घेणार आहे. दह्यात पूर्ण कोट झाले पाहिजेत वडे, पूर्ण डीप झाले पाहिजेत, इतकं आपल्याला त्याच्यावर दही घालायचं आहे. आणि नंतर इथं मी दही घातल्यानंतर घालणार आहे ही आपली आंबट गोड चटणी. त्याच्यानंतर ही हिरवी चटणी आणि नंतर थोडंसं लाल तिखट मी वरनं भुरभुरलेलं आहे आणि हा चाट मसाला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही काळं मीठ पण वरतून टाकू शकता. नंतर मी टाकलेली आहे शेव. तुमच्याकडे डाळिंबाचे दाणे असतील तरी पण तुम्ही याच्यावर टाकू शकता. माझ्याकडे काही डाळिंबाचे दाणे नव्हते. आणि बघा एकदम सॉफ्ट असा हा दहीवडा झालेला आहे. अतिशय छान आणि अतिशय चविष्ट असा हा दहीवडा झाला होता. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला माझी ही दहीवड्याची रेसिपी नक्की सांगा आणि जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नंतर माझ्या मैत्रिणीचा डब्बा होता माझ्याकडे, तर खास मी डब्बा <laughs> देण्यासाठीच हे दहीवडे मी बनवले होते. तर तिचा डब्बा होता, ते देण्यासाठी मी डब्यात पण हे दे दहीवडे आहे ते मी भरून देणार आहे. तर ते मी इथं कढईत जे वडे होते तर ते मी असे दाबून काढून घेतले डब्यात. आणि त्याचप्रमाणे जसं आपण मी प्लेटिंग केलं त्याचप्रमाणे अगोदर दहीवरती आंबट गोड चटणी, नंतर हिरवी चटणी, शेव असे सगळं छान सर्व करून मी तो जो डब्बा आहे तर तो मी माझ्या मैत्रिणीला घेऊन गेले. आणि नंतर तिचा पण रिप्लाय आला की छान दहीवडे झालेले होते. तर आपण दुसऱ्यांना देताना पण कसं छानच द्यावं असं माझं म्हणजे माझं तरी मत असतं की आपण एक वेळ कमी घरात थोडंसं ॲडजस्ट केलं तरी चालतं, पण जेव्हा केव्हा आपण कोणाला बाहेर देतो तर तेव्हा तिथे ॲडजस्ट करायचं नाही. जी तिथं अगदी सढळ हाताने आपण आपण जे खातो त्याच्यापेक्षा छान आणखीन बनवून द्यावं असं मला वाटतं. तर मी डबा घेऊन गेले, त्याच्यासोबत घरचेच बीट आणि काकडी होती, तर म्हटलं चला या डब्यासोबत बीट आणि काकडी पण घेऊन जावं. तर ते पण त्यांना फार आवडलं, कारण आपल्याकडे आहे म्हणून आपण देतो, आपल्याकडे नसेल तर आपण कुठून देणार ना, तर आहे तर द्यायचं. तर तिथून आल्यानंतर बघा हा पसारा, केवढा पसारा आहे हा. तर हे करणं म्हणजे इतकं सोपं नाही आहे. खूप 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 वेळ गेला माझा याच्यात, जवळजवळ चार पाच तास माझे हे सकाळपासून तीन चार तास तरी माझे हे पूर्ण दही वड्यात गेले. आणि नंतर मी हा सगळा पसारा काढला, आतपासून तो बाहेरपर्यंत पूर्ण पसारा पडला होता. नंतर ज्या उरलेल्या हिरवी चटणी आणि आंबट गोड चटणी होती ती मी या बरण्यात भरून ठेवली.
आणि नंतर ही कशी कधी पण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवली की ती उपयोगाला येते. आणि जे भांडे इतके सारे भांडे पडले होते ते सगळे भांडे घासून घेतले. तर क-, तरी कधी तर भांडेवाली बाई असते ना, ती पण इतके भांडे काढले तर किरकिर करते. तिला महिन्याला आपण पैसे देतो तरी पण ती भांडे जर जास्त काढले तर फार कचकच करते. पण आपल्याला कसं असतं, आपल्याला काही पर्याय नसतो, म्हणून, अ, मी हे सगळे भांडे घासून घेतले, तरी पण अजून उरले होते. तर असू द्या, चला बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की.